Audio Jungle.
मी उद्या
नॉर्मल नॉर्मल प्रतिक्रिया, नॉर्मल प्रतिक्रिया.
पक्ष
काय नेमकी भेट झाली आज?
उद्या सकाळी मी आपल्याशी नक्की बोलेन.
नेमकी काय चर्चा झाली आज?
उद्धव ठाकरेंची काही भेट वगैरे घेणार आहात का?
आज
मी उद्या आपल्याशी सगळ्या प्रश्नावर, सगळ्या आपल्या
उद्धव ठाकरेंची भेट झाली का? उद्धव ठाकरेंची भेट घेणार का तुम्ही सर?
पक्षप्रवेश संदर्भात काही भेट चर्चा झाली का?
अरे,
कारण तुम्ही नाराज देखील आहात.
मी आपण समाजातला अत्यंत महत्वाचा घटक आहे.
येस येस
आपल्या सगळ्यांचा मी मनापासून आदर करतो. आपल्या सगळ्या प्रश्न, आपल्या सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की आज बोलणं उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त हट्ट धरला तर तुम्हाला नाही म्हटलं तर मला वेदना होतात.
तुमचे समर्थ तुमचे समर्थक
त्यामुळे मी आपल्याशी मी मोकळा संवाद साधेन.
तुमचे समर्थक किरण पवार हे जाणार होते, परंतु तुम्ही देखील जाणार आहात का काही? उद्धव ठाकरेंची भेट वगैरे घेणार आहात का
बोलतो, मी आपल्याशी बोलतो.
चर्चा सकारात्मक का?
काही? आज सकारात्मक
एवढं चर्चा सकारात्मक, फक्त एवढं, फक्त एवढं चर्चा सकारात्मक का?
अरे मी आणि राऊत साहेब आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलेलं आहे.
हा हा.
आमची राऊत साहेबांची त्या सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते. त्या निमित्ताने आज मी संवाद साधायला आलेलो आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे. बाकी.